राज्यावर पुन्हा एकदा पावसाचं नवीन सावट आपल्याला पाहायला मिळत आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी लागण्याचा अंदाज आहे. राज्यातील सध्याची परिस्थिती पाहायला गेलं तर काही ठिकाणी हलक्या देखील सरी सुरू आहेत, तर विदर्भातील बऱ्याच भागात चांगला पाऊस झालेला आहे. आता पुढील काही तासातच वातावरणात चांगला बदल होऊन मुसळधार पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केलं की रोजची रोज हवामानाची अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. सध्या स्थितीला राज्याची विचार केला तर राज्यातील बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. त्यातली त्यात पंढरपूरचा भाग असेल, सोलापूर, सांगोला, पेलवीचा भाग असेल, मध्यम ते जोरदार पाऊस आज तुरळक ठिकाणी पाहायला मिळू शकतो. वडूज विटाचा कराडचा भाग, सांगली, कोल्हापूर, जतच्या भागाकडे देखील मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी आज लागणार आहे. निपाणी, गोकाकच्या उत्तरेकडील भागात तसेच सातारा, बारामतीपर्यंत पावसाचा जोर चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळू शकतो. ज्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे ते जिल्हे सांगत आहे, जे जिल्हे सांगणार नाही त्या जिल्ह्यात समजून जायचं की पाऊस पडणार नाहीये. नांदेड जिल्ह्यात देखील पावसाची हजेरी लागेल. नांदेडच्या उत्तरेकडील भागात पावसाची तीव्रता चांगली राहील. केज, माजलगाव, परळी, अहमदपूर, लातूर, पेठ, बार्शी, जामखेड, तुळजापूर, करमाळा या भागात देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. परंतु हा पाऊस भाग बदलत तुरळक ठिकाणी हलका आपल्याला पाहायला मिळू शकतो. वाशिम, कारंजाच्या भागात देखील पावसाचा जोर वाढेल. अकोला, अमरावती, आर्वीपर्यंत मध्यम ते काही ठिकाणी जोरदार हजेरी लागेल. चिखली, लोणार, जिंतूर, जालना या पट्ट्यात हलक्या सरी होतील. वर्धा, नागपूर म्हणजे संपूर्ण विदर्भाचा विचार केला तर पूर्ण विदर्भामध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला भाग बदलत तुरळक ठिकाणी पाहायला मिळेल. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. उत्तर महाराष्ट्रामध्ये एका दुसऱ्या ठिकाणी पाऊस होईल, अन्यथा उत्तर महाराष्ट्रामध्ये आज उद्या आपल्याला मोठी उघडीप पाहायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील उत्तरेकडील भागात देखील उघडीप राहील. अहिल्यादेवीनगर, पुणेच्या भागात देखील आज पाऊस उघडीप घेणार असल्याची स्थिती आपल्याला दिसून येऊ शकते. धाराशिवमध्ये आज चांगल्या पावसाचा अंदाज राहील, हे देखील लक्षात घ्या. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्याचे व तालुक्याचे नाव कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.